ऐ ग, ए आवाज बाई. बघ कुत्रे न हे न यांचं काय माहिती. ओके, काय झोपले काय घरात? कुत्रे आलेले कळानात बाई, काही नटते काय थटते काय कळा.
हो काय हो?
हा?
थांबा ना जरा, काय ओरडताय?
अगं तुला कुत्रे आले सुद्धा घरात कळाना.
मी हाकलतच होते आता त्यांना.
कधी?
आता हाकलायला झालं,
पर देवाचं दर्शन घ्यायला गेल्यावर. अगं काय हाकलं.
हाकलतच होते मी त्यांना. बोल काय, थांबा ना जरा, थोडंफार आवरत
अजून काय आवरायचं राहिले?
आवरत त्यांना थोडस.
अगं काय तिथं नाचायला जायचं काय आपल्याला? लागली सांगायला आवरू दे.
आता थोडं वय झालंय पण म्हणजे आवरायचं दुसरं. चला,
अय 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 अय, काय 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 तोंडात तोंडात काय?
अक्काबाय,
तोंडाच्या तोंडात नाही, चला म्हणून तर आवरलं.
ए अक्काबाय,
हा हे आले. हा, काय
हा ये.
कुठं?
कुठं? मसनात मसनात.
तुला बोललो होतो ना थांब,
थांब काय थांब, चार वेळा बोलून झालंय तुम्हाला. हो चला, काय सोडतं बिडतं काय नाही, आम्ही आमचं जातो.
पण तुला बोललो ना सोडतो म्हणून. कशाला जातो म्हणून? येतोय ना मी नंतर, परत किरकिर करत बसाल दोघी सासू सुना.
शांत, आम्ही किरकिर करत नाही. तुम्हाला चार वेळा सांगितले तरी तुम्ही ना मागे लागले नाही की चला म्हणून, की जाऊ सोडतो तुम्हाला.
काय चार वेळा सांगितलं.
आता आम्ही वेळ नाहीयेत एकटे जायला.
नाही नाही, हा तू काय डोक्यात मंद बुद्धी का रे तुझी जरा?
अरे म्हणजे आता एक दिवस सुट्टी आराम करावा ना, त्यामुळे मी म्हटलं थोडासा आराम करावा.
हा मग तुम्ही आराम करा, आम्ही जातो.
हा
मग नको, आता निघालोय ना मी, झालोय तयार, निघालोय ना मी.
नको नको नको, नाही नको, आम्ही जातो.
चल मी येतोय, चल.
अरे पण ती राहू दे,
हा राहू द्या.
काय
येऊ नको. 8 दिवसापासून तू गेला होता कुठं, आता जागा झालाय.
8 दिवसापासून? ही 4 दिवस, इथं 8 दिवस,
हा
हो
काय 18 दिवस झाले काय?
ते किती दिवस होऊन दे, तुला बोलले होते का नाही? तू काय नाही त्या वेळेस आला, आता काय नाटक करतो?
अगं मग वैतागलो
चल चल.
आता तुम्ही शांत बसा.
होतो ना का?
ऐका ना, खरं तर आपण दोघांनी बाहेर जायला हवं होतं, पण आता मी त्यांच्यासोबत जाते.
मग तू तिला अचानक सांगितलं,
अचानक नाही सांगितलं, आमचं ऑलरेडी ठरलं होतं.
तू मग मला अचानक सांगितलं.
अचानक नाही सांगितलं, आपलं ठरलं होतं ना आधी.
ओय अगो बाया, अच्छा बाई, मंदरने करते.
जाऊ द्या ना,
हा
झालं झालं.
जाऊ द्या, आम्ही चला.
त्याचे मंदर लय हुशार ग बाई तू. हा
ए तुझी बाई घे कमरेवर घेऊन, कडेवर घेऊन फिरवत बस.
हो हो, जाईन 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 जाईन. नाही आम्ही जातो दोघी, घरची दोन भांडे तुम्ही करा, चला.
जाईन काय जाईन, परत माझ्या माग किरकिर. हा परत माझ्या माग किरकिर करायची ना.
चल चल चल.
नाही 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 नाही.
चला बरं झालं, मला तसं पण जायचंच नव्हतं. या दोघांच्या सासू सुनेच्या भांडणात लटकलं असतं. नशीब बरं झालं नाही बोलल्या त्या. आता कोणाला फोन करू, आशाला बिशाला कोणाला फोन करू? आईला धिंगाणा करतो आज मस्त. आता ह्या काय संध्याकाळपर्यंत येत नाही भाई. कडक कोणाला फोन लावू? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. यो यो फोन ना उचलत, याला लावू का? याला यो पण फोन उचलत नाही, कुठं गायब झालं काय माहिती. हे कायला फोन करते? गेली का नाही? आईच्या गावात.
हॅलो,
हॅलो, बोल ना.
काय करताय?
काय नाही, बसलोय आराम करत होतो, तुझा फोन आला, बोल ना.
हो आरामच करा, ह्याला त्याला कॉल करायचं नाही, म्हणजे त्याच्याशी बोलायचं नाही, ठीक आहे?
अरे आरामच करतो आता, ह्याला त्याला कशाला फोन करू? झोपलो होतो, तुझा फोन आलाय.
अहो मला माहिती आहे तुमची चाल, आता खोटं सांगू नका, आरामच करा. हा, आलो आम्ही.
आलो म्हणजे आता झोपलोयच ना मी गप्प शांत.
हो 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 हो, तेच सांगते, तेच इन्फॉर्म करायला फोन केला. ठीक आहे, येऊ का?
हो चालेल, हो जा निवांत जा तू.
जायचंय आम्हाला. हा, हो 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 हो, तुम्ही निवांत फक्त आरामच करा, बाकी
हो आम्ही आरामच करतो हा. फक्त तू फोन करून त्रास देऊ नको.
हो हो, मी तेच सांगते, तुम्ही त्रास मला पण देऊ नका.
घरात असली तरी त्रास देते आणि बाहेर गेलीस तरी तेच असतं तुझं.
काय?
काय नाही काय नाही, झोपेत होतो.
हो का? काय करता? हा.
मेल्याने पुन्हा तुला लावली गाडी सुद्धा थांबा ना बाई एक सुद्धा.
दोन गेलेत पहा ना, ते पण भरलेले आहेत, काय करू मी?
आता याला कसं हात करा बाई, ओळख ना पाळख जाऊन दे मग. नको बाई, जाऊन दे मग.
बघा ना, लांब लांब तर बघा.
बाई माहिती डोकं दुखायला.
तुम्हाला म्हणत होते मी त्यांना सांगूयात, पण ते पण ऐन टाइमला नाही म्हणतात. मला माहिती त्यांना आराम करायचा घरी, मुद्दामून केले त्यांनी, बळच आपल्याला आवाजलाय.
त्याला हौशी यायला लगेच.
अरे मावशीला आणि वहिनीला नाही का गाडी भेटत नाही वाटलं. चल आपण सोडू, चल चल. काय मावशी, वहिनी गाडी भेटत नाही का तुम्हाला?
कोण? आम्ही नाही ओळखलं बाई, कुठले नवीनच दिसताय तुम्ही.
नाही हो, मला वाटलं रस्त्यावर उभे आहेत तुम्ही, तुम्हाला घरापर्यंत सोडावं.
ना ओ,
नाही नाही, गाड्या येते.
तुम्ही ओळखीचे आहात का आमच्या?
ओळखीच नाही असं.
हा, मग आता आम्ही कुठे बसणार आहे? तुम्ही डबल सीट आहात तर.
नाही, मी उतरतो ना, तुम्ही बसा जाओ.
नाही नाही, नको नको, राहू द्या. नाही जात.
अरे मेल्या मुडद्या, तुझ्या काय एवढं मनात आहे फार, तू उतरून खाली आला.
तसं नाही हो मावशी, वहिनी आणि तुम्ही दोघी जणी रस्त्यावर उभ्या दिसल्या म्हणून मला बरं
मग
यो बाया.
वाटलं गाडीवर सोडावं.
मग आम्ही उभं राहू नाही तर आम्ही झोपून रस्त्यावर, आमची मर्जी.
हा, ओळख न पाळख लोकमान्य टिळक काय लावलंय?
हा
चला.
चला. ठीक आहे. अरे गावचा ना शिवसन, चला पुढे रे मेल्या, चला म्हणतो.
चला,
चला म्हणजे आम्ही तुम्हाला ओळखतो का?
आता
ओळखत नसतात तरी चला.
अहो, ओळख न पाळख लोकमान्य टिळक काय आहे तुमचं?
अरे भुरट्यांनो,
तुम्ही मागे होत आत्या थोडं. हा, मग कोण आहे तुम्ही?
अगं अगं मागे नाही.
आणि चला चला काय लावलंय सारखं सारखं?
चला शेंडाना बुडुकन चला आणि चला. आम्ही काय जाऊ राहू उभा राहू, आमचा रस्ता आम्ही उभा राहिलो, तुमच्या काय जात आहे बापाचं रे?
तुम्हाला काय करायचंय? हा हम्म.
नाही हो, दोघी जणी उभ्या आहेत म्हणून चला म्हणलं.
आता हा ए मेल्या मुडदिया, तुझ्या काय डोळ्यात, तुझ्या डोळ्यात काय गेलं काय? असं काय बघतो बाय सुनाकडे वय रे?
हा, काय बघते, दिसत नाही का मंगळसूत्र?
हा
हा, तेच बघत होतो.
तेच बघत होतो. ए बाबा मारतो बिरतो काय मंगळसूत्र गळ्यातलं? आता अगं बाया, ए झाक झाक, ए तू असं समजू नको. ए इथून तुला 1 किलोमीटर सुद्धा जाऊन नाही देणार.
आता ते खाली उतरले तर.
तसं नाही हो, चला म्हणलं फक्त तुम्हाला.
हा चला मग.
अहो चला म्हणजे काय? आणि ते म्हणतात मंगळसूत्र बघत होतो.
ए चला न बिला ना आमकन धमक.
काय विषय नक्की तुमचा? आत्या तुमचं झाका, तुमचं मोठं आहे.
वहिनी वहिनी काय झालं? काय झालं? काय झालं?
अरे बरं झालं बाबा तो आला, ते
काय
भाऊजी बघा ना कसे बोलतात ते, चला न चला एवढंच
मी याला मुडदा कुठे.
काय?
लावलंय त्यांनी.
अहो आम्ही काय नाही, फक्त चला म्हणलं त्यांना. काय चला म्हणजे? चला म्हणजे चला, कुठे चला?
चला मग तू बघत चला.
कुठे चला?
आणि डायरेक्ट चला बघा ना
चला
अरे पण ऐक ना, आता हे आपल्या गावचे कशी आहेत का?
कसं पण बोलायला लागले ते.
हा हे नवीन हे कार्टे आलेत कुठून हे बुरटे.
मला वाटलं ह्यांचंच कोणीतरी म्हणून थांबले काय, पण ते
चला म्हणजे काय चला? तुम्ही काय
चला
ओळखीचे पण नाहीत, काहीच
बोलताय?
काय, दोघी जणी बाया रस्त्या उभ्या होत्या म्हणून चला
नाही.
तुम्ही काय बोलताय तुम्ही?
म्हणलं.
आता कुण्या कुणा गाडला? अरे त्याला फोन कर ना त्या मेल्याला.
हा त्यांना तर ना अक्कलच नाहीये निवळ. जाऊ दे आता, बोलले तुमचं पोरग आहे म्हणून गप्प बसतीये.
अगं पण बघ ना हे, अगं यांना पोलिसाच्या ताब्यात द्यायला पाहिजे. दोन बाया बघून लगेच चलान चलान चलान.
ए आवाज आवाज
आ हलवायचं नाही, इथून निघायचं नाही.
हा अजिबात जायचं नाही, तू थांबा इथं.
हा
2 मिनिट थांबा.
हा
ते घे ग चावी काढून.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे,
अहो पण आम्ही नुसतं चला म्हणलो तुम्हाला.
हा चला, म्हणजे तुमच्या घरी काय आया बहिणी नाहीत का?
थांबा तुम्ही. हा थांबा थांबा तुम्ही. थांबा.
लागले सांगायला चला चला चला.
चाप घेतली होय.
हा
पुढे मी आला हे मुर्दा.
घेतली काय त्यांनी.
अगं ह्यो आपला धड नाही.
या ना, हे आपलंच खोटं आहे ना, नंतर काय दुसऱ्याला बोलायचंय, लोक असेच गैरफायदा घेतील ना.
हा अरे त्याला मेसेज टाक, मरू दे ते टपा टपा काय करते ते कर.
हा ते टाकेल ते फोनमध्येच गाडलेले असतील ते.
हा वहिनीला काहीतरी म्हणते तिथं दोघ जण, दोन माणसे तिथं वस्तीवरती आता.
अहो बस स्टॉपला आहे, बस स्टॉपला.
बघ
हो.
अरे
डोक्याला ताप आहे बाई हा एक माणूस, कळतच आहे ह्यांना. तर तुम्ही ना बोला त्यांना आता इथून पुढे, नाही तर बघा,
बोला ते तर टाळकच फोडी आता ते मेल्याच पण,
नाही तर मला स्कूटी घेऊन द्या, आपण दोघी जात जाऊ बाहेर.
नाहीतर काय. अगो बाय बाय, अरे कुणी कुणी को को को
ए काय काय आलं?
हे बघा.
को को
काय काय बोलला?
अरे अरे ऐकून घे, ऐकून घे,
अरे
ए
ऐकून
हे
काय
घे. अरे बाबा
ते मेले मुर्दे
काय बोलला? काय
ऐक, ए, काय?
कस काय चल चल म्हणतो. अरे धर ना याला,
काय कस काय चल?
अरे
धर ना.
गाडी थांबवतो इथं.
हा नाही नाही, गाडी गाडी नाही हलून द्यायची, गाडी गाडी हलून नाही द्यायची.
कस काय चल बोलला? हा दर दर गाडी कर.
त्या ती गाडी
कस काय चल बोलला?
अरे ऐकून घे.
हा
नाही नाही.
बायको आहे माझी ती.
हा
अरे हाय बाबा,
हा
हा ते मंगळसूत्र बघत
त्याकडे काय होतं?
ए याला धर धर इथं.
होते, मंगळसूत्र.
काय मंगळसूत्र पाहिजे?
हा
हा दारा
हा
ऐकून घे.
काय चला काय?
गुंड्यांनो गुंडेत का काय मेले मुर्दे कुठले कोण कोण रे?
हा
मंगळसूत्र बघत होते, मंगळसूत्र.
आम्ही म्हणलो होतो सोडतो पुढे.
अरे मंगळसूत्र काय हिच्याकडे काय बघतो?
इकडं इकडं
हा
मग मग ए ऐक ना बाबा,
थांब थांब, एक
थांब काय थांब, तिच्याकडे कस काय बघतो तू?
नाही नाही तो नाही ऐकून घे, ऐकून
एक
ही माझी बायको आहे,
घे.
आम्ही सोडणार होतो
मिनिट.
माझी आई आहे.
मी फक्त नाही का दोन बाया रस्त्यावर उभ्या होत्या,
अरे थांब ना बाबा.
हा
त्यांना, आम्ही सोडत होतो
चांगल्या ह्यानं नाही का म्हणलं म्हणून घरापर्यंत
कुठं सोडत होता?
त्यांना कुठं
सोडतो,
अरे बाबा ऐकून तर घे ना त्यांचं जरा, जम ना आता थिर घे.
बाहेर
फक्त घरापर्यंत सोडतो म्हणलं.
अरे पोरांनो,
अरे पण तुम्ही गाडीवर टू व्हीलरवर दोघींना सोडणार आहे का?
हा बघा मी तेच बोलले त्यांना.
नाही थांबवलं होतो इथं, याला सोडणार होतो इथं.
हा तुला काय बोलला?
मला ते इकडे बघत होते असं म्हणे मंगळसूत्र.
अरे पण वहिनीचं ऐक ऐक ऐक,
मंगळसूत्र पाहिजे, चोरी करायची, घे रे टाक उपट.
अरे कुण्या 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 ऐक.
अरे वहिनीचं लग्न झालंय म्हणून आम्ही चांगल्या
हा
आम्हाला
भावनेनं चला
अरे
माहिती आहे असं म्हणलं,
म्हणलोय.
बरं जाऊन दे, आता माझ्या लक्षात आलं ते चला मग.
अरे पण मला
अरे मग तुम्ही पूर्ण वाक्यात बोला.
हा एवढं ताईचं मंगळसूत्र बघितलं वहिनीचं,
हा
मग नीट बोलायचं.
मग चलाच म्हणलं
अरे मग
ते म्हणले चला चला म्हणजे काय?
फक्त.
चला म्हणजे काय चला?
अरे चला म्हणजे गाडीवर चला, घरी
आणि इथं बघा ना रोड मध्ये कोणीतरी आहे का
रोडला कोण
सोडतो
आपल्या इकडे असं कोणी आहे?
आहे काय? तर रोड सामसुम दिसतंय, दिसत नाही का?
म्हणूनच तर सोडतो आम्ही.
म्हणूनच म्हणलो.
मग असं जरा नीट सांगायचं, पूर्ण वाक्यात बोलायचं.
बरं कुण्या बरं मी बोलते गप नको जरा.
तू थंडी आहे भाऊ, आम्ही
हा
शांत व्हा
सोडतो
काय तर
तुम्ही, बरं शांत व्हा
बोललो होतो.
सोडतो.
बरं जाऊन दे.
तुम्ही, शांत व्हा. हो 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 शांत.
अरे तुमचं तुम्ही म्हणले असते ना मावशी, हा
आमचं चुकलं की आम्ही चला म्हणलो फक्त.
हा मग जरा पूर्ण वाक्यात बोलायचं.
तू जर म्हणला असता ना की चला.
तुम्ही किती वेळ होता इथं? 2-3 मिनिटं होतातच ना. तर याचपर्यंत 5 मिनिटं झाले, दहा 10 मिनिटं झाले तुम्ही इथे, तरी तुम्ही
आम्ही
हा, एखादं म्हणले असेल मावशी
आम्हाला क्लिअरली बोलले नाही.
तर तुम्ही गाडीची चावी काढून घेतली.
सोड.
हा, गाडीत चावी घेतली तोपर्यंत सांगूच शकत होतात ना तुम्ही.
मी जात होतो ना तो, तुम्ही जात होते.
हा मग नीट,
आम्ही चालत नव्हतो, आम्ही थांबलो होतो.
हे आले भाऊजी तरी तुम्ही काही बोलले नाही मग.
हा नीट सांगायचं.
ऐका ऐका वय, थांबा थांबा एक मिनिट.
बरं जाऊन द्या, बरं वाईट नाही बोलले
मी तुम्हाला काय वाईट बोललो का मी?
हो चला म्हणजे कोणालाही बोलल्यावर ते वेगळं
काही पण.
हा मग कुणाला बोलल्यावर ते वाटणारच ना.
वाटणारच ना.
चला म्हणजे दोघी जणी उभ्या होत्या, म्हणलं घरापर्यंत सोडावं असं चला म्हणलं.
हा मग असंच चला, मग तुम्ही नीट सांगितलं असं पूर्ण वाक्यात समजून तर
हा
हा मग चला म्हणलं, दुसरं काय
त्यांना कळलं असतं ना.
अरे अरे
होतं तरी त्यांना कळालं.
अहो चला म्हटल्यावर तुम्ही कसं सोडतो वेगळं.
चला वेगळं सोडतो वेगळं, किती त्याच्यामध्ये अंतर आहे, काही बोलताय
बरं जाऊन दे.
हा कळलं का, प्रत्येक
तुम्ही.
आता पहिली गोष्ट कसं झालं, कोणावर विश्वास राहिला नाही रे
गोष्टीत अंतर आहे.
हा, ते खरं.
बाबांनो.
आता तर कळले ना दुनिया कशी आहे.
मग इथं भोगते चालू चालू पाकिट मारतेत, गळ्यातलं मारतेत, खून होते, लाख लफडे.
चालता बोलता चोरता ते.
मग आम्हाला काय माहिती, तुम्ही मग चांगलं येतो बोलले. बरं जाऊन द्या, चला आलेत ना, आमचं तिकडे ट्रिप राहून दे, काय खरेदी राहून द्या.
हा नऊ राव, तुम्ही चला घरी.
चला आता तुम्हाला चहा पाणी करू. चला बाबा, बरं झालं या निमित्तानं.
तुला पण कळत नाही का मला फोन करायचं, गाडी भेटत नाही, एवढा वेळ झाली थांबली इथं.
बरं जाऊ दे बाबा.
हिला पण अक्कल नाही.
हो बाई, तुम्हाला ना निघतानाच फोन केलाय मी की तुम्ही घरी नीट आराम करा
हा
हा मग आरामच करत होतो पण फोन करायचं गाडी
म्हणून. हो हो हो, तेच तुम्हाला
बरं,
भेटत नाही.
आता नका बोलायला लावू मला चार लोकांमध्ये.
हा बरं बस आता, चला
आपल्या घरी चला तुम्ही, तुम्ही
तू
चला चल रे.
घरी चला.
इथं किरकिर करू नको रस्त्यावर.
मी किरकिर नाही करते, ह्यांना सांगा
अय
हिला सांगा तुझ्यावर ओरडून नाही, तुला बोललो होतो ना मी सोडतो म्हणून, मी निघालो.
बोलायचा पहिले सांगून ठेवते मी. तुम्हाला 10 दिवस मागं लागले होते की चला चला म्हणून, तुम्ही आता नाही बोलले.
लागले मी कामाला, सुट्टी नव्हती, आज सुट्टी होती, म्हटलं आराम
शांत बसा, तुम्हाला आराम
अय
करायचा दिवस आहे, तरी मी आलो ना, मी
करायचा होता ना म्हणून थांबले होते मी.
अगं ए
येत होतो ना.
मला बोलायचं नाही अजिबात, आणि चार लोकांमध्ये नका मला बोलू.
गप नाही काय, आवाज कमी कर.
लोक बघा कसे टाका टाका बघायला लागले ते.
ए ऐक, लोकांना बघून दे, तू तुमच्यामुळे
अगं अगं ए काय वालवाल करते का?
तुमच्या मुलाला बोलायला लावा आधी पहिलं व्यवस्थित.
झालंय सगळं. आणि ऐक, हे तुझ्यामुळे झालंय सगळं. मी बोलत होतो ना निघ चल अक्काबाई मी येतो तुम्हाला दोघींना सोडायला,
अरे ए, ए,
हो, स्वतःची मजा मारायला लागले,
निघत असं.
असं नको बरं पुढे कळलं ना?
दुसऱ्याला नका बोलायला लावू.
ए तू कशाला हात उचलते माझ्यावर?
लागलं सांगायला कशाला हात उचलते तुझं
सांगायला लागते म्हणजे.
आई येते तुमची, कळलं का?
मजा. चल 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 चल.
तुम्ही तर पहिलं मारले असते, ही अवस्था असते आता.
अरे मारलं म्हणजे माझी काय चुकी आता, का मी चिडले का तुला?
अरे बाबांनो,
हो मी छेडले का म्हणजे काय बोलायला लागले माणूस?
मग आता हे रस्त्यावर काय चालू आहे,
अहो ह्याला सांगून ठेवा,
अगं रस्त्यावर
रस्त्यावर भांडणं
रस्त्यावर
आहे.
आमचं झालं बंधन, तुमचं झालं चालू, काय
वरती काहीतरी बोलेन मी.
मला
चाललंय?
अरे बाबा, अरे चल चल चल,
काय करायचं, तुमच्यामुळे झालंय.
अरे आमच्यामुळे काय नाही
हा.
ओ चला.
झाले.
मला नाही यायचं घरी,
आणि तू हा
घर घर की कहाणी.
काय माहित नाही.
चल चल
अगं चल ना बाई, चल.
आणि हातामध्ये हात बीत लावायचं ना, मला पहिले
ओ चला
चल.
सांगून ठेवते.
चला भांडण नका करू, चला.
चला, ती तुमची गाडी घ्या, चला. चला ए पोरा, चल.